नाद नाही करायचा हरण्याचा मित्रांनो. या स्पर्धेतली पहिली जोडी पडली आहे. या क्षेत्रातलं मोठं नाव पांढऱ्या दादा गुरुवाचा मुन्ना जोडी हाकतोय. नाद करायचा नाही. आणि जोडी अप्रतिम जोडी, पहिली जोडी तेज तर्रार धावताना
जोडी सुटली. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, घे, जाऊ दे, जाऊ दे. अरे वाढव, वाढव, वाढव त्याला. घे पुढे, घे पुढे, घे पुढे, जाऊ दे पुढे. नौका जाकी नुसतं फिरव. घे आतमध्ये, घे आतमध्ये. बाहेर बाहेर जाऊ नको, उठव. येऊ दे जरा, येऊ दे जरा. कमी पडतोय बघ, आतला कमी पडतोय बघ. पाहिला चांगला पडतोय. कडन कडन जाऊ नको. चल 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 चल. येऊ दे जरा, येऊ दे जरा. आली आली.
संग्राम, नाद नाही करायचा संग्रामचा. ज्याच्या जोडीला शंकर जबरदस्त पळतोय. शंकर आणि संग्राम एकदा का बिथरले की नाद करायचा नाही मित्रांनो. पहिले परतान झालाय, आता येऊ दे जोरात. आला शंकर, जबरदस्त पळताना पाहतोय आपण. या ठिकाणी धामणेवाल्यांची जोडी आहे, विंगरवलीची जोडी आहे.
ही तर कसरत आहे. बघा बैलांचा पिकअप बघा काय आहे. बघा बघा कसं पळतोय. फिरव फिरव हे. आकाश आकाश आकाश. आली आली आली. शाबास. चल, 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 येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
लवली लवली.
हो हो.
ओ पिंट्या! सौरभ पण वेगाचा बादशाह आहे. सौरभ या ठिकाणी बघूया सौरभ आपलं कसं पणाला लावतो का मित्रांनो. अप्रतिम. कोपऱ्यात उशीर करू नको मित्रा, बऱ्याच जणांची धडपड आहे. ते घेऊ लागले जोडी मात्र वाऱ्याच्या वेगाला वाहू लागले. सौरभ येऊ दे, येऊ दे, वाढव वाढव. जबरदस्त वेग वाढला मित्रांनो. त्याही पेक्षा
काय काय तुझं? अरे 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 अरे, तो घे पुढं. चल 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 आकाश, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे पुढं, घे पुढं, घे पुढं आकाश. अरे फिरव. घे आतमध्ये. येऊ दे जोरात, अरे येऊ दे, येऊ दे. कमी पडतोय बघ, कमी पडतोय बघ. आत्याला उठव, आत्याला उठव जरा. हे शंकर बाजू घे पुढं. वाढव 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 वाढव. चल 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 चल. आली आली. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. घे सरळ, घे सरळ. चॉकलेटला वाढव जरा, चॉकलेटला वाढव. कमी पडतोय बघ. घे पुढे, घे पुढे. अरे फिरव सोहम. घे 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 घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे. वाढव आता, वाढव. काय कमी पडतोय भरला बघ. चल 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 चल. हे भरतोय भरतोय बघ. घे पुढे, घे पुढे, घे पुढे. आला आला आला.
अप्रतिम सुट्टी. चल सूर्यदादा वाढव. अतिशय अप्रतिम पळतोय कसा बघा. बाहेरच्याचा वेग बघा मित्रांनो. आता आतल्याला वर आणि बाहेरच्याला घे आतमध्ये. आला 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 आला. अप्रतिम कौलासाच्या मैदानावर धावताना जोडी पाहतो.
पिकअप आहे, चांगला पिकअप आहे. कडन कडन नको. घे पुढं, घे पुढं, घे पुढं. कुठे गेला? कोपऱ्यात गेला का काय? जाऊ दे. येतानी डबल वेग आनंद. फिरो. घे चल, घे आतमध्ये घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे. लांब फिरा देतोय, टाइम जातोय जॅकी, टाइम जातोय. चल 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 चल. घे पुढं, घे पुढं, घे पुढं. हैजांचा सात सीमारेषेवर येतोय.
हे भारत, चल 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 चल, झेंडावर झेंडावर साईल. चल पावला उचलू दे. नाद करायचा नाही. शंभवण्यातला चॉकलेट बाय कसा पळवतोय जोडी.
वा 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 वा, काय नाद करायचा नाही. बाबाची जोडी आहे, वेगवान जोडी आहे. चल, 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 चल. 17:54 मित्रांनो, आतापर्यंत पळालेल्या.
चल, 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 चल. घे पुढं, घे पुढं. बघा जोडीला पिकअप काय येतो. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. जोडी जर फिरली, मागणं जॅकेट टिकला तर नम्र झाल्याशिवाय राहत नाही. अरे वा, वा. आला आला आला, पावसकरांचा साज आला. बघा कसा पळतो. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. घे पुढं, घे पुढं. चल, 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 चल. बारच्याला वाढव, बारच्याला वाढव, बारच्या कमी पडतोय बघ. घे पुढं, घे पुढं. फिरव, फिरव.
लवले लवले लवले, उडव उडव.
कसा येईल बघा. बघा कसा पळतोय.
हा,
संगमेश्वरकरांचा साथ सुरुवातचा.
चल लवकर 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 लवकर.
आला आला आला. येऊ दे पुढं, येऊ दे. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा.
हा,
सुलतान पळतोय. उद्या म्हणतील यंग बॉईज मित्र मंडळाच्या मैदानावरती काय
उचल. लवले लवले, पळव पळव पळव
मित्रांनो, करायचा नाही सैतानाचा आणि ठिकाणी बघूया, हिरो अण्णा जोडी सोडून गेलाय, सुशील दादा गेलाय.
पळव पळव पळव. आला आला, चल.
चल बाळा, ज्या बाळ्या बैलानं मित्रांनो गेले 10 ते 15 वर्ष प्रभाकर दादा गावडग्यांचं नाव काढलं. सूर्यदादा कोपऱ्यात उशीर झाला. आपण प्रत्येक स्पर्धेमध्ये धावतो. चल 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 चल. वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. खूप उशिराने येतोय, खूप उशीर होतोय. आपण पाहतोय या ठिकाणी पिंट्या आणि वटल्याची जोडी अप्रतिम पळताना. मुन्ना कडन कशाला जातेस? जर गुलाल टिकवायचा असेल तर पावलं अजून उचलायला लागेल. या ठिकाणी आपण पाहतोय दमदार ज्याची पावलं उचलतात. नितड्या छातीचा पौलादी मनगटाचाच नागरी या क्षेत्रामध्ये टिकू शकतो. थोडासा बाहेरचा हो
जाऊ दे जरा,
नाद करायचा नाही. गोळवली सुपुत्र आकाश दुधम, ज्या आकाश दुधमने अनेक जोडे नंबरात बसवले, गुलाल घेतलाय.
उचल उचल उचल.
आकाश तुझा लोंढा होणार नाही, ही खबरदारी घे मित्रांनी.
अरे
पळू दे. वा, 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 काय वासरू पळतोय बाबा.
अरे अरे यार.
पळव पळव पळव, पुन्हा एकदा पळव.
जाऊ दे जरा दे. चल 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 चल. घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. आतला कमी पडतोय बघ, आतला कमी पडतोय बघ. जाऊ दे पुढं, कडन कडन तिकडे बाहेर कुठं वाडा असं काय. जरा चल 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 मुन्ना. चल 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 चल. घे पुढं, घे पुढं, घे पुढं. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. आता जो फिरवल्यानंतर डबल वाऱ्याच्या वेगाने यायला हवे. आता येऊ दे, येऊ दे. बघा कसा बाहेरचा कसा पळतोय बघा. चल चल, हाताला वाढव पुन्हा वाढव. काय कमी पडतोय बघ. कडन कडन येतो. येऊ दे, येऊ दे.
सुंदर. हा हा हा,
हा, लवले लवले. घे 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 घे.
वाऱ्याच्या वेगानं जोडी देतो आणि वाऱ्याच्या वेगानं अंतिम रेषेकडे जातो.
हा,
आला, कसं वासरू कसा पळतोय बघा, जबरदस्त.
18-54. मनोज जरा चालते चालत, घे पुढे, घे पुढे. बघा मिश्र.
या ठिकाणी आदरणीय संजयजी नेवरेकर यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 500 रुपयाचं योगदान लाभलेलं आहे. देणगी सुपूर्द केलेली आहे. आयोजकांच्या वतीने नेवरेकरांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत.
बादेजोडी.
एक बकासूर हा या ठिकाणी बकासूर भीमनगरचा बकासूर करतोय काय, हा बकासूर खातो काय, आणि त्याहीपेक्षा महत्वाचा हा सौरभ शेवकर करतो काय, त्याचा लोटा होतो काय.
आता वाढला बघा. सौरभ,
सौरभ तुला आज उठवावंच लागेल, पुन्हा एकदा जोडी चांगली पळवावीच लागेल, कारण हा बकासूर आहे तो कळंबस्त्यातला भीमनगरचा. कसा पळतोय बकासूर. सर्जा, हे सर्जा या ठिकाणी गुलाल किंग म्हणून आगवेचा सुपुत्र आगवेकर रामू हुमडेकडे लक्ष दिलेला तर तोच रामू हुमडे पावलं उचलायला पाहिजे. रामू एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. वा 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 वा, परतानानंतर रामूचा वेग वाढतोय. रामू अजून वेग वाढायला पाहिजे, पण आज या ठिकाणी बैलांनी साथ दिली नाही.
जाऊ दे.
जबरदस्त जोडी अमोल गुरव, नाद करायचा नाही या जॅकीचा आणि या जोडीचा. नंदी आणि नाक्याची जोडी पहिल्या परतानावर निश्चितच होते. आता मात्र डबल वेगानं आली. जबरदस्त जोडी पळते, बघूया. हे भारत, जबरदस्त जोडी पळतीये. बाहेरचा असा कशाला बाहेर जातोय, कर सरळ. नांगरी नवीन आहे, या नांगऱ्याचा कस लागणार आहे. या शिमग्यातल्या आट्या पाट्या कशाला खेळतोस, येऊ दे सरळ. आला बाबा आला, एकदाचा किती वेळ वाट बघितली जात होती. निश्चितच उत्तम प्रकारची जोडी पळते. अंतिम रेषेकडे येताना आपण पाहतोय नांगरी मात्र जीवाचा आटापिटा करतो.
इशारा बघतोय. जाऊ दे सौरभ, चल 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 चल, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. हा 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 हा, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. सौरभ फिरल्यावर तोडी वाऱ्याच्या वेगानं डबल वेगानं आली पाहिजे. अरे वाढव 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 वाढव, चल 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 चल, कमी पडतोय बघ, कमी पडतोय बघ, आतला कमी पडतोय पांढरा. वाढव त्याला, वाढव. येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढं.
तसं म्हटलं तर गजाननाचं वाहनच उंदीर, पण आज या स्पर्धेमध्ये दुडू दुडू चालून चालणार नाही, जोरात जावं लागेल.
घे पुढं, घे पुढं.
जर आपल्याला स्पर्धेत टिकायचं असेल तर 20-69चा रेकॉर्ड मोडीत काढावा लागेल, कारण या ठिकाणी 10 नंबरला दोन स्पर्धक येऊन थांबले.
वाढव वाढव,
एक गजा यंग बॉईज.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा आकाश, वाढव वाढव, घे पुढं, घे सरळ, घे सरळ आकाश, येऊ दे, येऊ दे, घे पुढं, फिरा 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 फिरा, मध्ये घे, जवळ घे, जवळ घे, जवळ घे, जवळ घे, कमी पडून जाणार आपल्याला. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला, दाबला का तसा झाला.
येऊ दे पुढं, येऊ दे पुढं. चल, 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 घे पुढं, घे पुढं, ब्रह्माला जाऊ दे पुढं, ब्रह्माला पुढे घे, ब्रह्माला पुढे घे, बरोबर फिरणार तो, फिरव त्याला. घे आतमध्ये, घे आतमध्ये, आतमध्ये घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे. चल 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 चल, वाढव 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 रे सरदार कमी. चल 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 चल, सरदार लगे, घे पुढे, घे पुढे. आला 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 आला. हा येऊ जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. चल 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 चल, घे पुढं, घे पुढं. बाहेर बाहेर नेऊ नको, बाहेर बाहेर नेऊ नको, दिसत नाही आम्हाला. हा, घे पुढं. जागी कसबाचा आहे.
रवींद्र जाकी आहे, बघूया नवदी जाकीचा कसब मित्रांनो. परताना नंतर
हा, येऊ दे.
जबरदस्त धुळपांची जोडी आहे, घरचा साज आहे, नाद करायचा नाही. बाहेरच्या बैलाला पिकअप बघा, जबरदस्त वेगाचा बादशाह आहे. हे राजा, नाद करायचा नाही. बैलांचा वेग बघा, त्यापेक्षा नांगऱ्याचा वेग बघा मित्रांनो. जोडी कशी वटवली जाते, जोडी अंतिम रेषेकडे कशी नेली जाते.
येऊ दे, येऊ दे, आला.
वेगवान बघा, जाकी पडला, जाकी पडला निमित्त नाद करायचा नाही या ठिकाणी मित्रांनो. याच बैलांचा स्पीड, या बैलांची चपळता पाहिल्यानंतर निश्चितच सूर्यदादा झेंड्यावर. आणि आता आला बघा सोन्या आणि राजा, जबरदस्त सोन्या पडतो
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
राजाला. चल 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 चल, सूर्यदा वेग वाढव, सूर्यदा वेग वाढव. वा
जाऊ दे.
नाद करायचा नादल्या बैलाचा मित्रांनो, ज्या वेगवान गतीनं धावत असतो
हो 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 हो.
लावले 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 लावले.
आता मात्र
अरे अरे अरे.
असलेल्यांना खरं नाही.
काढला काढला.
अतिशय अप्रतिम पळतोय, बघूया.
अरे यार.
चल, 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 चल. चला, ये रुपेश, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. वाढव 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 त्याला, वाढव. घे पुढे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. फिरल्यावर जोर आहे कशांचं. अरे वा, अरे वा, थोडासा बैल तटपडतात. अरे येऊ दे, येऊ दे, येऊ दे. चल, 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 तावडत साथ येतोय. आली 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 आली. येऊ दे जरात, येऊ दे जरात.
जबरदस्त या ठिकाणी या जाकीचा नाद करायचा नाही मित्रांनो. जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे झेंड्याला घासून जाणार तो नम्रात नेणार. आणि
फिरव फिरव फिरव. उडव उडव उडव.
मित्रा वेग वाढव, वेग वाढव. अंतिम रेषेकडे. हे सुंदर शंकर
लावले.
फिरल्यानंतर शंकरचा वेग बघा. घे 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 घे, आत घे, सुंदर आत घे, चल. मुन्ना आला शंकर.
लावले. पडू नकोस, पडू नकोस.
आज नाद करायचा ना हिऱ्याचा, हिऱ्याचा वेग बघा, जो जबरदस्त बावड्याच्या जोडीला पाहिजे
उडव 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 उडव.
कस लागणार. आला हिरा, आला पवारांचा, पवारांचा हिरा आणि बावड्याची जोडी अप्रतिम पळते.
येऊ दे जरा, येऊ दे जरा.
वा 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 वा, वेग वाढव, वेग वाढव.
जाऊ दे, जाऊ दे.
हो ठोकर.
चल, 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 जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
आजूबाजूला झालेल्या स्पर्धेमध्ये ठाकूर नंतर कधी नंबर सोडलाच नाही.
नाही, गेला गेला.
चल, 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 चल.
जाऊ दे, आम्हाला, आम्हाला पुढे घे, आम्हाला पुढे घे. आतमध्ये
बैलाचा नाद
माऊलीला.
आज पळतोय तो सध्या.
आला, आला, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नाद करायचा नाही रामू हुमरेचा. पावलं उचलण्याची तरा बघा, रीत बघा. शिवा आणि सोन्याची रामू
उडा उडा आ! उडा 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 आला. उडा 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 उडा.
जबरदस्त पहिला पल्ल्यामध्ये धावताना आपण पाहतोय.
घे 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 घे. ए, इकडे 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 घे. हा, उडा उडा. अरे इकडे तिकडे कुठे जातोय?